राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. आधी केले मग सांगितले. नांदेड जिल्हा माहेश्वरी सभेचे मदत कार्य. पाक पंतप्रधान नवाझ शरीफ यांचा मोदींना फोन. नेपाळ बचत कार्याबद्दल भारताचं कौतुक. रस्ता दुरुस्तीसाठी सागरोळीत आमरण उपोषण. बिलोली शहरात पाणी पुरवठा पंधरा दिवसापासून खंडित, नागरिकांचे होत आहेत हाल. कासराळीत गंगाधर शिंदे यांना विकत घेतलेल्या जागेत राहू द्या, अन्यथा आत्मदहनाचा इशारा. आता बातमीपत्र विस्ताराने. नेपाळमध्ये झालेल्या भूकंपग्रस्तांच्या मदतीसाठी नांदेड जिल्हा माहेश्वरी सभेने एक लाख रुपयाचा डीडी आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अतिरिक्त जिल्हाधिकारी श्री स्वामी साहेब यांना सुपूर्द केला. कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता अतिशय तत्परतेने समाजाची गरज ओळखून समाजाने एका दिवसामध्ये एक लक्ष रुपये गोळा केले व हे सर्व पैसे पंतप्रधान मदत निधीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दिलीप स्वामी साहेब यांच्या हातात दिला. यावेळी समाजाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दागडिया यांच्यासह रामनारायणजी काबरा, बालमुकुंदजी बलदवा, प्राध्यापक किशन प्रकाशजी दरक गट्टानी, हरीश भट्टड, सी ए गोविंद मुंदडा, दामोदर गग्गड, Shrikant Baheti, बजरंग दरक, सुभाष तोष्णीवाल, गोविंद करवा, अशोक भुतडा इत्यादी निवेदन देताना उपस्थित होते. या योगदानात तब्बल ऐंशी कुटुंबांनी योगदान केले आहे. नेपाळ भूकंपामध्ये सुरू केलेलं बचत कार्य आणि मदतीबद्दल पाकिस्तानने भारताचं कौतुक केलं आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाझ शरीफ यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं फोन करून कौतुक केलं आहे. पंतप्रधान मोदी यांनी ट्विटरद्वारे याबाबतची माहिती दिली आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाझ शरीफ यांच्याशी फोनवरून बातचीत झाली. त्यांनी भारतातील भूकंपामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांप्रती दुःख व्यक्त केलं. याशिवाय शरीफ यांनी नेपाळमध्ये भारताकडून सुरू असलेल्या बचत कार्याचं कौतुकही केलं. या कौतुकामुळे मी त्यांचा आभारी आहे, असं ट्विट मोदी यांनी केलं आहे. याशिवाय मोदींनी सार्क देशातील आपत्तीचा सामना करण्यासाठी एक रणनीती आवश्यक असल्याचं शरीफ यांना सांगितलं. बचाव पथक, डॉक्टर्स इत्यादींची प्रत्येक वर्षी बैठक घेऊन आपण नैसर्गिक आपत्तीमध्ये जास्तीत जास्त नुकसान कसं टाळू शकतो याबाबत चर्चा व्हावी, असंही मोदी शरीफ यांना म्हणाले.
या आयडियाचं शरीफ यांनी स्वागत केलं असं मोदींनी सांगितलं. तसंच त्यासाठी आवश्यक ती पावलं उचलण्याची गरजही शरीफ यांनी बोलून दाखवली. या व्यतिरिक्त बेमोसमी पाऊस आणि त्याच पिकावर होणारं नुकसान याबाबतची दोघांमध्ये चर्चा झाल्याचं मोदी म्हणाले. स्वातंत्र्यापासून दुर्लक्षित असलेल्या सगरोळी फाटा ते सगरोळी या रस्त्याची अत्यंत वाईट दुरावस्था झाली असून अनेक वेळा रस्ता दुरुस्तीची मागणी केली, परंतु दुरुस्तीचे काम झाले नाही. हा रस्ता दुरुस्तीसाठी रविवार दिनांक तीन मे रोजी सगरोळी तालुका बिलोली येथे संस्कृती संवर्धन मंडळ या संस्थेचे चेअरमन प्रमोद देशमुख व सरपंच प्रभू यांच्या नेतृत्वाखाली हजारो नागरिक सगरोळी तालुका बिलोली येथे आमरण उपोषणात बसणार असल्याचे निवेदनाद्वारे प्रशासनास कळविले आहे. येथेच गत आठ वर्षापासून मोठे नवाजलेले शैक्षणिक निवासी संकुल आहे. नांदेड जिल्ह्याचे सैनिकी विद्यालय तसेच केंद्र शासन पुरस्कृत जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या प्रशिक्षणासाठी कृषी विज्ञान केंद्र कार्यान्वित आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील विद्यार्थी येथे शिक्षणासाठी येतात. तर गत दोन वर्षापासून नांदेड जिल्ह्यातील लाखो शेतकरी कृषी विज्ञान केंद्राशी जोडले गेलेले आहेत. येथील विविध उपक्रम पाहण्यासाठी देश तथा विदेशातून अनेक शिक्षणतज्ज्ञ, कृषीतज्ज्ञ, विविध विषयाचे अभ्यासक आवर्जून येत असतात. सगरोळीची लोकसंख्या लक्षात घेता पंचक्रोशीत ही मोठी बाजारपेठ आहे. परिसरातील शेतकऱ्यांना शेतीमाल या ठिकाणी विक्री करणे रस्त्याच्या दुरावस्थेमुळे कठीण झाल्याने अशा शेतकऱ्यांकडून गावातच अत्यंत कमी दराने दलालांना माल विक्री करावा लागत असल्याचे दिसते. या खड्डेमय रस्त्यामुळे मागील महिन्यात सगरोळी येथील ग्रामपंचायत सदस्य मारुती लोकडे यांचा मोटरसायकलसह खड्ड्यात पडून मृत्यू झाला. तर अनेक गरोदर महिला प्रसूतीसाठी दवाखान्याजवळ करत असताना या रस्त्यातच वाहनामध्ये प्रसूत झाल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. सोबतच वृद्धांना अनेक आजारांना सामोरे जावे लागत असून एकंदरीत हा रस्ता प्रवाशांना शाप बनला आहे. महाराष्ट्र व आंध्र या दोन राज्यांना जोडणारा हा मुख्य रस्ता, परंतु गत अनेक वर्षापासून अनेक निवेदन, उपोषण या रस्त्यासाठी झाले, परंतु शासन व प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याचे दिसते. गत महिन्यात सार्वजनिक बांधकाम विभागाकडे या रस्त्यावरील खड्डे बुजविण्याचे काम करण्यात आले होते, परंतु काम सुरू झाल्यानंतर लगेचच दोन दिवसात काही अकालनीय कारणास्तव काम बंद पडले. याबाबत बांधकाम विभाग ठेकेदार यांच्याकडे चौकशी केली असता कारण स्पष्ट झाले नाही. सदर रस्त्याचे काम गुणवत्तापूर्वकरित्या शनिवार दिनांक दोन मे पर्यंत चालू करावे, अन्यथा रविवारी तीन मे पासून येथील सांस्कृतिक संवर्धन मंडळ या संस्थेचे चेअरमन प्रमोद केशवराव देशमुख, सगरोळीचे सरपंच प्रभू यांच्या नेतृत्वाखाली हजारो नागरिक सगरोळी येथे उपोषणात बसणार असल्याचे निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी, तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना कळविले आहे. अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाईड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, Centre Point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नगर परिषदेचा गलथान कारभारामुळे बिलोली शहरात गेल्या पंधरा दिवसापासून पाणी पुरवठा नाही, त्यामुळे शहरवासियांची तारांबळ उडत आहे. नगराध्यक्ष व मुख्याधिकारी ही बाब गांभीर्याने घेतील का असा प्रश्न उपस्थित करत यावर तात्काळ उपाय करण्याची मागणी शहरातील नागरिकांनी केली आहे. टेंडर प्रक्रियेत अग्रेसर असणारे नगरसेवक पाणी टंचाई बाबतीत मात्र मौन बाळगून असल्याबद्दल नागरिकातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. गेल्या पंधरा दिवसापासून शहराला पाणी पुरवठा होत नाही हे माहीत असतानाही इतर टेंडर पास करण्यास अग्रेसर असणाऱ्या नगराध्यक्ष व नगरसेवक मात्र ही बाब गांभीर्याने घेत नाहीत, त्याबद्दल शहरातील तीव्र संताप व्यक्त होत आहे. पाणी टंचाईच्या बाबतीत एक दोन नगरसेवकांनी प्रशासनावर काही काळापुरते व टेंडर प्रक्रिया रद्द झाल्याच्या द्वेषापोटी ओरड केली. बाकीचे नगरसेवक मात्र गप्प आहेत. शहरातील पाणी पुरवठा तात्काळ सुरू करा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शहरवासियांनी दिला आहे. कासराळी येथील रहिवासी गंगाधर शिंदे यांनी कासराळी येथे विकत घेतलेल्या जागेतील घरामध्ये शेजारी राहणाऱ्या व्यक्तींनी अतिक्रमण केल्यामुळे याबाबत रीतसर बिलोली पोलीस स्टेशनमध्ये अतिक्रमण करून सुद्धा अतिक्रमणधारकावर या ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कारवाई न करता फिर्यादीलाच वीस हजार रुपये मागितल्याचा आरोप फिर्यादीने पोलीस अधीक्षक नांदेड यांच्याकडे निवेदनाद्वारे करून माझे विकत घेतलेले जागेतील घर मला मिळवून देऊन अतिक्रमणधारकांवर कारवाई करावी, अन्यथा आत्मदहन करणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. शेतकऱ्यांशी झालेला संवाद अस्वस्थ करणारा राहुल गांधी. बीएसएनएलचे अतिरिक्त महासंचालक पाटील यांच्या घरावर सीबीआयचा छापा. राज्यातील वाहतूकदारांचा संप मागे. हिमायतनगर येथे पोलीस उपनिरीक्षक प्रतिभा शेट्टे यांच्या धाडसी कारवाईत अठ्ठेचाळीस हजारांची दारू जप्त. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. आधी केले मग सांगितले, नांदेड जिल्हा माहेश्वरी सभेचे मदत कार्य. पाक पंतप्रधान नवाझ शरीफ यांचा मोदींना फोन, नेपाळ बचत कार्याबद्दल भारताचं कौतुक.
रस्ता दुरुस्तीसाठी सागरोळीत आमरण उपोषण. बिलोली शहरात पाणी पुरवठा पंधरा दिवसापासून खंडित, नागरिकांचे होत आहेत हाल. कासराळीत गंगाधर शिंदे यांना विकत घेतलेल्या जागेत राहू द्या, अन्यथा आत्मदहनाचा इशारा. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे सायंकाळचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.